मी फारसा मंदिरात जात नाही असं म्हणणाऱ्या पवार साहेबांची जी भूमिका आहे तीच पुढे रेटण्याचं काम हा संजय राजाराम राऊत करतोय. तर मी महाराष्ट्र सरकारला सांगेन, असलेलं ह्याचं संरक्षण काढा आणि हिंदूंच्या हवाले ह्याला करा. हा परत दोन पायावर घरी जाणार नाही एवढी काळजी हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते निश्चित पद्धतीने घेतील.
अयोध्येत होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे सध्या सर्वांचं लक्ष लागून आहे. विरोधक मात्र केंद्र सरकारवर टीका करण्यातच व्यस्त आहेत. उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या पत्रकार परिषदेत हा प्राणप्रतिष्ठा सोहळा भाजपचा इव्हेंट असल्याचं म्हटलंय. यावर भाजप आमदार नितेश राणे यांनी चोख प्रत्युत्तर दिल्याचं कळतंय. मी फारसं मंदिरात जात नाही असं म्हणणाऱ्या पवारांची भूमिका रेटणारे संजय राऊत असे म्हणत त्यांनी राऊतांवर घणाघातही केल्याचं कळतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
22 तारखेचा कार्यक्रम हा एक भारतीय जनता पक्षाचा इव्हेंट आहे असा धर्मांतर आणि लव जिहाद आणि मुल्ला संजय राजाराम राऊत आज म्हणतो. जी मुस्लिम लीगची भूमिका आहे, जी हिंदू द्वेषी काँग्रेसची भूमिका आहे, मी फारसा मंदिरात जात नाही असं म्हणणाऱ्या पवार साहेबांची जी भूमिका आहे तीच पुढे रेटण्याचं काम हा संजय राजाराम राऊत करतोय. 22 तारखेचा अयोध्याचा कार्यक्रम या मंदिर समितीने असंख्य साधू संतांनी एकत्र बसून त्या पवित्र ठिकाणी कोणी यावं, कोणी पूजा अर्चना करावी, कोणी रामाचं दर्शन घ्यावं हे त्या मंदिर समितीने ठरवलेलं आहे. म्हणून त्याला बीजेपीचा कार्यक्रम म्हणून परत एकदा संजय राजाराम राऊतनी आपली मालकाची हिंदू द्वेषी भूमिका, हिंदू द्वेष परत एकदा ह्या वक्तव्यातून करून दाखवलेला आहे. त्यांनी अगर वारंवार आमच्या हिंदू समाजाचा अपमान केला तर मी महाराष्ट्र सरकारला सांगेन, असलेलं ह्याचं संरक्षण काढा आणि हिंदूंच्या हवाले ह्याला करा. हा परत दोन पायावर घरी जाणार नाही एवढी काळजी हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते निश्चित पद्धतीने घेतील.